जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर विविध मागण्यांसाठी धडक मोर्चा. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर व्हॉइस ऑफ मीडिया जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन मोहिते यांच्या नेतृत्वाखाली धडक मोर्चाचं आयोजन केले होते. समाजाच्या विविध विषयावर आपली लेखणी झिजवत प्रश्न तडीस लावणाऱ्या पत्रकारांच्या अनेक अन्याय हक्काच्या मागण्या, प्रश्न शासन दरबारी प्रलंबित आहेत. महाराष्ट्र सरकारने याआधी विविध मागण्यांसंदर्भात निवेदने आणि आंदोलनाच्या स्वरूपातून पाठपुरावा केलाय. त्या प्रक्रियेचा एक भाग म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडक मोर्चाचं नियोजन करण्यात आले होते. मागण्या पूर्ण न झाल्यास 10 जुलै रोजी मुंबई मंत्रालयासमोर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनात देण्यात आलाय. निवेदनात नमूद करण्यात आलेल्या मागण्यांमध्ये विधानसभा, समाचार, उत्सव या काळातील आधीवरील सर्व छोटे दैनिक, साप्ताहिक, लोकाभिमुख असलेल्या न्यूज पोर्टल, यूट्यूब चॅनलवरती शासकीय जाहिरात देण्यात यावी. सर्वसामान्यांना जाहिरातीचे वाटप करण्यात यावे. शासनाकडून देण्यात येणाऱ्या जाहिराती दैनिकांप्रमाणे साप्ताहिकांना देण्यात याव्यात. वर्गवारी अन्याय करण्यात येऊ नये. RNIकडून नवीन नियमावलीनुसार लादण्यात आलेल्या जाचक अटी रद्द कराव्यात. रेल्वे प्रवासासाठी अधिस्वीकृतीधारकांना पुन्हा सुरू करावी. तसेच 25 वर्ष पूर्ण केलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांना वर्धापन दिनाची विशेष जाहिरात देण्यात यावी. टीव्हीमध्ये काम करणाऱ्या पत्रकारांच्या मानधनास ठोस निर्णय घ्यावा. या मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा काढण्यात आला. यावेळी TV9 मराठीचे जिल्हा प्रतिनिधी शंकर देवकुळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया सांगली जिल्हा अध्यक्ष सचिन मोहिते, जिल्हा उपाध्यक्ष सूर्यकांत कुकडे, कुसुम गंधचे संपादक विजय हुबाले, मिरज तालुका अध्यक्ष गणेश आवळे, कडेगाव तालुका अध्यक्ष गणेश माळी, कडेगाव तालुका अध्यक्ष दत्तात्रय मदने, बाळासो पाटील, विजय हुपरीकर व पत्रकार उपस्थित होते. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.